Hello friend, M K teaching या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर पाहिलं असेल तुम्ही थंबनेलमध्येच की आपल्याला आज जे पाहायचंय तर सर्वांचा सीटीईटीचा जो अभ्यास आहे तो तो बऱ्यापैकी झालेला असेल तर अशा आशा करते. आणि अभ्यास जर झालेला असेल तर नक्कीच आज मी जे व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर ते तर ते तुम्हाला खूप म्हणजे व्यवस्थित कळणार आहे, बरोबर आहे. कारण की आता कसं आहे, सर्वांचा आता सीटीईटीचा पेपर चौदा तारखेला आहे, बरोबर आहे. तर चौदा तारखेला असल्यामुळं आता बऱ्यापैकी म्हणजे आपलं टेन्शन थोडं थोडं वाढतं इथून पुढं, कारण की पेपर कसा येईल कसा नाही. आणि आता कसं आहे की हा सीटीईटीचा जो आहे तर तो चान्स हा शेवटचा असेल की, कारण की आता सीटीईटीच्या नंतर टीईटी पण आपली झालेलीच आहे, तर आता टी ए I T he G exam आहे तर ती व्हायची शक्यता खूप जास्त आहे. तर त्यामुळे आपल्याला हीच जी सीटीईटी आहे तर तीच आपल्याला क्लिअर करणं हे खूप आवश्यक आहे. आणि ज्यांची ज्यांची तुमची निघलेली नसेल ना तर तुम्ही नक्कीच ही सीटीईटी खूप प्रय म्हणजे प्रयत्नाने खूप थोडा व्यवस्थित लक्ष देऊन प्रॉपरली अभ्यास, थोडासा आणखीनही वेळ आहे आठ दिवस, पण याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकतात. आणि हा हा पेपर तुम्ही क्लिअर करायचा खूप चांगला प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला टी I T देण्यासाठी चान्स येईल. ठीक आहे. तर तुम्ही पाहिलं असेल थंबनेलमध्येच की आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मार्क्स कसे वाढता येतील वाढतील. तर तुम्हाला असं वाटेल की मॅडम काही सांगायला, असं काही नाहीये. मी तुम्हाला सर्व प्रूफली सांगणार आहे की क्वेश्चन सुद्धा कसे येतात आणि खरंच आपण सर्व, कारण की ते चाळीस ते पंचेचाळीस मार्क्स वाढवणं खरंच अवघड नाहीये जास्त, परंतु त्याच्यासाठी व्यवस्थित समजून घेणं हे महत्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला हे जर समजून घ्यायचं असेल की खरंच कसे प्रश्न येतात आणि कसे टॅकल करायचे हे जर आपल्याला कळत असेल तर अभ्यासापेक्षा क्वेश्चन टॅकल करायची मेथड जर आपल्याला खरंच माहित असेल तर आपण इझिली हा पेपर चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. कारण की मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की सीटीईटीचा जो सिलेबस आहे तो एकदम सोपा आहे, म्हणजे त्यांचा कंटेंट, त्यांची जे कन्सेप्ट आहे तर त्या फार सोप्या आहेत, फक्त त्यांची जी लँग्वेज आहे तर ती लँग्वेजच थोडीशी हार्ड आहे, बरोबर आहे. तर तुम्हालाही थोडी लँग्वेजेस हार्ड वाटत असेल, परंतु ते जर प्रश्न जर तुम्ही सारखे सारखे वाचले तर आपोआपच ती हिंदी आपल्या कानावर पडून पडून आपल्याला ती हिंदी सोपी वाटायला लागते. आणि मग त्याच्यामध्ये काय कशा म्हणजे हे आहेत, कसे कसे म्हणजे आपल्याला फिरवतात त्या प्रश्नामध्ये, कसं त्यांनी प्रश्न कसा टॅकल करायचा हे जर आपल्याला समजलं तर नक्कीच आपण आपला जो स्कोर आहे तर तो वाढायला नक्कीच मदत होईल. कारण की कसं आहे माहिती माहिती आहे का, सीटीईटी मध्ये म्हणजे सीडीपी जो आहे चाइल्ड डेव्हलपमेंट, तर त्याच्यामध्ये जी पेडागॉजी असते, म्हणजे पेडागॉजी सर्वच विषयामध्ये, बरोबर आहे, सर्वच विषयामध्ये पेडागॉजी आहे, म्हणजे सीडी सीडीपी तर बऱ्यापैकी पेडागॉजीवरच डिपेंड आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला ईव्हीएस मध्ये, मॅथमध्ये पण आहे, त्याच्यानंतर लँग्वेजमध्ये पण पेडागॉजी आहेच पंधरा मार्काची. तर त्यामुळं सीटीईटीची जी कन्सेप्ट आहे तर ती कन्सेप्ट अशी डिपेंड करते की विद्यार्थी हा सर्वात जास्त ऍक्टिव्ह राहायला पाहिजे, विद्यार्थी हा सर्वात जास्त ऍक्टिव्ह राहायला पाहिजे, तर अशी त्यांची कन्सेप्ट आहे. म्हणजे विद्यार्थ्याला कोणत्या गोष्टीपासून टाळलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी ह्या विद्यार्थ्यांनी पॉझिटिव्हली केल्या पाहिजेत, या दोन गोष्टी जर आपल्याला समजत असतील तर नक्कीच आपण प्रश्न टॅकल करायला खरंच खूप सोपा असतो. कारण की पेडागॉजीचे प्रश्न जे आहेत तर ते फक्त म्हणजे पूर्णतः डिपेंड आहेत ते कन्सेप्टवर, कसे डिपेंड आहेत? कन्सेप्टवर. म्हणजे कन्सेप्ट जर आपल्याला समजले असेल तर नक्कीच ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायला काहीच वेळ लागत नाही, कारण की ते प्रश्न अशा फॅक्च्युअल कन्सेप्टवर म्हणजे असं काही फॅक्च्युअल डाट्यावर नाही आहेत. जसं ईव्हीएस ला पंधरा मार्क जे आहेत तर ते एनसीईआरटीच्या सिलेबसवर आहेत. मग जर आपण एनसीईआरटीचा अभ्यासच केलेला असेल तरच आपल्याला ते सोडवता येतात, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये तो हत्तीचा प्रश्न आहे, झाडावर प्रश्न येतो, अशा अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत तर ते अभ्यास करूनच येतील. परंतु पेडागॉजीचे प्रश्न तसे नाहीयेत. पेडागॉजीचे प्रश्न फक्त विद्यार्थ्यांची मानसिकता, आपले विद्यार्थी म्हणजे आपण टीचर आहोत, आता आपल्या सर्वांचंच डीएड किंवा बीएड झालेलंच असते, तर त्यामुळेच आपण ही सीटीटी द्यायलो, बरोबर आहे. तर आपली आपण ऍज अ टीचर म्हणजे आपण आपण टीचर म्हणून विद्यार्थ्यांना कसं ट्रीट केलं पाहिजे तेव्हा, किंवा त्यांच्याकडे कसं म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम कसे समजून घेतले पाहिजे आणि त्यांची मेंटॅलिटी विद्यार्थ्याची ही समजून घेणं आणि त्यांना पॉझिटिव्हली सर्व काही व्यवस्थित समजून सांगणं, तर याच्यावरती कन्सेप्ट डिपेंड आहे. म्हणजे जिथे विद्यार्थी सर्वात जास्त ऍक्टिव्ह असेल तर तोच ऑप्शन म्हणजे त्याचं उत्तर असतं त्या प्रश्नाचं. पेडागॉजी खरंच खूप सोपी आहे. पेडागॉजीमध्ये तुम्ही खूप मार्क्स कव्हर करू शकता, तर त्यासाठी तुम्ही लक्ष द्या प्लीज. आता व्हिडिओ पण शेवटपर्यंत पहा, कारण की मी तुम्हाला ना सर्व म्हणजे पेपर प्रश्न सुद्धा दाखवणार आहे की प्रिव्हियस आलेले प्रश्नामध्ये सुद्धा ते हे जे मी टॅग वर्ड सांगायले जेणेकरून तुम्हाला मार्क्स वाढायला मदत होणार आहे, तर ते टॅग वर्ड्स तुम्ही पहा आणि वाटल्यास लिहून सुद्धा घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रश्न वाचताल ना तर त्यावेळेस बघा तुम्हाला हेच टॅग वर्ड म्हणजे आढळतील. तर अशा पद्धतीचे जर असतील तर प्रश्न टॅकल करायला खरंच खूप आपल्याला मदत होणार आहे. तर बघा मी आता आपली एक्झाम जी चौदा डिसेंबर होणार आहे तर त्याच्यासाठी पॉझिटिव्ह वर्ड आणि NEGATIVE वर्ड, तर याच्या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामध्ये फार थोडेच मी शब्द टाकले होते की पॉझिटिव्ह आणि NEGATIVE कसे ओळखायचे, परंतु याच्यामध्ये एकदम व्यवस्थित डिटेल अभ्यास करून मी हे शब्द मी तुमच्यासाठी आणलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच या शब्दाचा अभ्यास करा की कसं म्हणजे कसा क्वेश्चन टॅकल करायचा. आता बघा तुम्ही पेडागॉजीचा प्रश्न कसा टॅकल करायचा बघा. आता अगोदर इथं जर आपल्याला लचीला, आता पॉझिटिव्ह मध्ये आता लचीला असेल किंवा फ्लेक्झिबल असेल, लचीला किंवा फ्लेक्झिबल म्हणजे अभ्यासक्रम असो किंवा शिक्षण विधी असो किंवा मूल्यांकन असो, मूल्यांकन म्हणजे जे विद्यार्थ्यांचं आपण इव्हॅल्युएशन करतो ना, तर ते मूल्यांकन कसं पाहिजे, ते फ्लेक्झिबल पाहिजे, म्हणजे कसं फ्लेक्झिबलच पाहिजे, म्हणजे लचीला पाहिजे. हिंदीमध्ये तो शब्द लचीला आहे, ते जर असेल असा शब्द असेल तर तो कसा झाला, पॉझिटिव्ह झाला. आणि त्याच्या विरोधात म्हणजे NEGATIVE वर्ड कोणता आहे, मानकीकृत. मानकीकृत म्हणजे स्टँडर्डाइज. हे स्टँडर्डाइज जर टेस्ट असतील म्हणजे एक्झाम मुलांच्या स्टँडर्डाइज टेस्ट घ्यायच्यात, मुलांचा अभ्यासक्रम म्हणजे पाठ्यचर्या हे पण स्टँडर्डाइज पाहिजे, असं जर असं जर प्रश्नामध्ये म्हणत असेल तर नक्कीच तो ऑप्शन कसा आहे, NEGATIVE आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागते पेडागॉजीचे प्रश्न सोडताना पॉझिटिव्ह आणि NEGATIVE हे सेंटेन्स पाहावं लागतात. अगोदर पॉझिटिव्ह कोणते, NEGATIVE. मग विचारतात काय, सर्वात बेस्ट ऑप्शन कोणता आहे, सर्वात बेस्ट ऑप्शन कोणता आहे किंवा सर्वात NEGATIVE ऑप्शन कोणता आहे, सर्वात कमी बेस्ट किंवा कमी महत्वाचा ऑप्शन कोणता आहे, तर असे आपल्याला प्रश्न असतात, बरोबर आहे. तर बघू शकता तुम्ही आता बघा विद्यार्थ्यांसोबत काय करायची आपल्याला चर्चा करायची. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याला एखादा विषय तुम्हाला समजून सांगायचा असेल तर त्याला तुम्ही असं म्हणू शकत नाही की तू हे पाठ करून टाक, जाऊ दे आता आज काय कर. आता आपल्याला आपल्या शाळेमध्ये कशी कन्सेप्ट होती आपल्या वेळेस की डायरेक्टली पाठ पाठांतराची पाठांतरावर खूप जास्त भर होता. म्हणजे तुम्ही रट्टाफिकेशन म्हणजे तुम्ही वाचायचं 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 फक्त वाचून यायचं. आता आपण बरेच म्हणजे सायन्सचे रूल झाले, कंटिन्यू पाठ केलेले आहेत, त्याच्यानंतर टेबल तर पाठ करू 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 डोकं आउट होऊन जायचं, बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं तर या जो नवीन हा एज्युकेशनल पॉलिसी आहे तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची मानसिकता तुम्ही समजून घ्या, त्यांना चर्चेला करायला वेळ द्या. म्हणजे तुम्हाला टेबल कसे लर्न होतील, त्याच्यासाठी काय कन्सेप्ट आहे कशी, तर ते समजून सांगा. परंतु त्यांना असं रटना म्हणजे स्मरण करा, म्हणजे आठवा सारखं, त्याच्यावर पुन्हा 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 ते पाठ करा, पुन्हा पुन्हा वाचा, असं हे म्हणायचं नाही. म्हणजे हा रटना जर शब्द येत असेल किंवा स्मरण येत असेल तर तो कोणता शब्द झाला, निगेटिव्ह झाला, म्हणजे तो पॉइंटच निगेटिव्ह झाला. रटना शब्द असतोच त्याच्यामध्ये, मी तुम्हाला प्रश्नामध्ये सुद्धा दाखवणार आहे. आता माझ्याकडे पेपर आहे. त्याच्यानंतर बघा आता हे अन्वेषण, अन्वेषण शब्द असेल म्हणजे इन्व्हेस्टिगेशन, खोज करणं, हिंदीमध्ये खोज करणं, इन्व्हेस्टिगेशन करणं, हे जर असेल तर तो पॉझिटिव्ह असतो. कारण की कोणताही कोणतीही जर समस्या आपल्याला आली असेल विद्यार्थ्याला तर त्यावर विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, म्हणजे अन्वेषण केलं पाहिजे किंवा इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. मग हे असं कशामुळं, तर ते विद्यार्थ्यांनाच शोधायला लावायचं, ज्याच्यामध्ये विद्यार्थी खूप जास्त ऍक्टिव्ह पण राहतो आणि तो स्वतः स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे जर त्याला एखादा प्रश्न पडला असेल तर तो नक्कीच त्याचा आन्सर सुद्धा त्याला काढण्यासाठी थोडी मदत करायची, परंतु असं म्हणायचे नाही की ते तू हे असं असतंच असतंच परंतु किंवा केवळ ओनली असे शब्द जर असतील तर नक्कीच हे कसे शब्द आहेत, निगेटिव्ह आहेत. केवल हा शब्द तर पूर्णतः निगेटिव्ह निगेटिव्ह आहे. जिथं केवल असेल तर तिथं तो पॉइंट किंवा तो ते जे सेंटेन्स आहे तर ते निगेटिव्हच असतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे डेमोक्रॅटिक. डेमोक्रॅटिक म्हणजे लोकतांत्रिक. लोकतांत्रिक कसं पाहिजे, लोकतांत्रिक म्हणजे डेमोक्रॅटिक म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनावर पाहिजे. विद्यार्थी विद्यार्थ्याला काय आवश्यक आहे, विद्यार्थी विद्यार्थ्याकडून म्हणजे म्हणजे आपण विद्यार्थ्यासाठी असतोच म्हणजे असं काही नाही, विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांची मानसिकता पूर्णतः कशी आहे हे ओळखण्यासाठी, हे ओळखायचं आपल्याला आणि त्यांना फक्त पुश करायचंय. असं नाही की त्यांना त्याच्यामध्ये कोणताही म्हणजे बर्डन आणायचंय किंवा मग असं काहीच नाही. तर त्याच्यामध्ये हे जे आहे म्हणजे वर्गीकरण, वर्गीकरण जे आहे ना, तर वर्गीकरण क्लासिफिकेशन, वर्गीकरण पण करायचं नाही. वर्गीकरण जर असेल तर ते निगेटिव्ह शब्द आहे, परंतु जर त्यांच्या मनावर असेल ती प्रोसेस तर ती मात्र पॉझिटिव्ह आहे. त्याच्यानंतर हे बघा, त्याच्या रिलेटेडच आहे समूह चर्चा, ग्रुप ऑफ डिस्कशन. आता कसं आहे माहिती का, विद्यार्थ्यांना ग्रुप ऑफ डिस्कशन खूप महत्वाचं आहे. जर एखादी कन्सेप्ट विद्यार्थ्यांना कळत नसेल तर नक्कीच त्यांनी चर्चा केली पाहिजे, परंतु ती त्यांच्यातली त्यांच्यात विद्यार्थ्यांनी चर्चा केली पाहिजे, बरोबर आहे. तर मग ती चर्चा मात्र कशी असू नये, कॅपेबिलिटी ग्रुपिंग म्हणजे क्षमता समूह. म्हणजे सपोज आता क्लासमध्ये आपलं कसं असतं, असं विद्यार्थ्यांना म्हणायचं नाही. ज्या विद्यार्थ्याचं सपोज अक्षर घाण आहे, फॉर एक्झाम्पल विद्यार्थ्याचं एक अक्षर घाण आहे, तर त्याला असं म्हणायचं नाही बघ बरं त्या विद्यार्थ्याकडं ज्याचं छान आहे त्याच्याकडं बोट दाखवून म्हणायचं नाही बघ बरं त्याचं किती छान अक्षर आहे, बघ त्याचं पाहून काढ, त्याचं पाहून काढ. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, ही चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं काय होतं, या विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक न्यूनता म्हणजे निर्माण होते की सर याला चांगलं म्हणायलेत, मला म्हणत नाहीत, माझं अक्षर थोडं घाण आहे तर लगेच मला म्हणजे ट्रोल करायला, असं विद्यार्थ्याच्या मनामध्ये येत असतंय. म्हणून ती निगेटिव्ह मेथड झाली. परंतु जर त्याला ते अक्षर सुधारण्यासाठी त्याला आपण थोडासा सपोर्ट करायचा आणि आपण म्हणायचं की नाही तुझं अक्षर खरंच चांगले आहे आता सध्या, पण पण तू याच्यामध्ये आणखी सुधारणा थोडीशी कर आणि त्याच्यासाठी काय कर की हे ही जी मेथड आहे म्हणजे बाराखडी आहे किंवा अदर कोणते शब्द आहेत तर ते एकदम चांगल्या पद्धतीने अशा अक्षरात लिही, म्हणजे तुम्ही स्वतः एकदा त्याला मदत करायची, शिक्षकांनी मदत करणं, तर ही पद्धत मात्र योग्य झाली. म्हणजे क्षमता आधारित म्हणजे म्हणजे फक्त क्लासमधल्या हुशार हुशार विद्यार्थ्यांचा ग्रुप करायचा आणि जे ढ ढ मुलं आहेत तर त्यांना त्यांच्या अंडरला ठेवायचं किंवा मग त्यांना म्हणायचं बघा त्यांच्याकडं ते कशी हुशार आहेत असं म्हणायचं नाही. ही कन्सेप्ट चुकीची आहे. आपल्या वेळेस हेच होतं शाळेमध्ये, जे हुशार विद्यार्थी होते त्यांना जास्त डिमांड असायचं, त्यांना जास्त सर बोलायचे आणि त्यामुळं खरंच विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक निगेटिव्हिटी तयार होत असते की बघा म्हणजे, आणि प्रत्येक विद्यार्थी हा डिफरंट असतो ना, प्रत्येक विद्यार्थी हुशारच असेल असं काही नाही, परंतु त्याला शाळेमध्ये कन्सेप्ट कळणं आणि ज्या म्हणजे कॉमन गोष्टी ज्या आहेत तेवढ्या जरी कळाल्या तरी खूप म्हणजे त्याचा उपयोग होत असतो. कारण की प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे मशहूर असू शकतो ना. तर प्रत्येक जण अभ्यासातच असेल काय नाही, कोणी खेळात असू शकते तर कोणी ड्रॉइंग मध्ये असू शकते तर कोणी सिंगिंग मध्ये असू शकते. तर अशा पद्धतीचे आणखी वेगवेगळे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गुण असू शकतात, बरोबर आहे. प्रत्येक जणच म्हणून त्याच्यामुळे क्षमता म्हणजे कॅपेबिलिटीवर ते ग्रुपिंग करायची नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा आता हे सहयोगी अधिगम हा सुद्धा नेहमी विचारतात प्रश्नामध्ये. Collaborating learning, collaborating rating learning म्हणजे सहयोगी अधिगम. सहयोगी अधिगम पाहिजे, कसं पाहिजे सहयोगी म्हणजे आपलं जे टीचिंग आहे तर ती सहयोगी पाहिजे, म्हणजे सर्वांच्या मदतीनं किंवा त्यांच्या मनावर शिक्षकांना सुद्धा एकदम हसत खेळत वातावरण ठेवून पाहिजे, म्हणजे सहयोगात्मक. म्हणजे विद्यार्थ्यांना भीती वाटली नाही पाहिजे टीचरची की नाही बाबा आता टीचरला विचारल्यानंतर टीचर आपल्याला रागवतील किंवा आपला अपमान करतील, अशा गोष्टी त्याच्या मनात सुद्धा यायला नाही पाहिजे. तो जेव्हाही आपल्याकडे येईल टीचरकडं ॲज अ टीचर, म्हणजे मी टीचर आहे सपोज असं एखादा विद्यार्थी आला, जर मी त्याला असं म्हणले जाय दे तुला काहीच येत नाही, प्रत्येक वेळेस सारखं हेच घेऊन येतोस, तुला दहा वेळेस सांगितलं तरी कळत नाही, असं जर आपण त्या विद्यार्थ्याला म्हणत असतो तर नक्कीच त्याचा निगेटिव्ह इफेक्ट होत असतो विद्यार्थ्यांवर. त्यामुळे आपण त्या विद्यार्थ्याला एकदम समजून समजून सांगणं आवश्यक असतं की ठीक आहे तुला ह्यावेळेस आलं नाही ना तर तू आणखीन एकदा प्रयत्न कर, मी तुला नेक्स्ट टाइम सुद्धा सांगतो, ज्यावेळेस तुला येणार नाही त्यावेळेस तू माझ्याकडे ये. अशा पद्धतीने जर समजून सांगितलं तर नक्कीच त्याच्या मनातली भीती कमी होते आणि तो सुद्धा आपल्याकडं एकदम सहयोगाने म्हणजे एकदम पॉझिटिव्हली येऊ शकतो. म्हणजे त्याला त्याच्याबद्दल काही कठोर दंड किंवा भय किंवा काही भीती दाखवायची नाही. हे कठोर, दंड, भय हे शब्द सुद्धा कसे आहेत? निगेटिव्ह आहेत. त्याच्यानंतर विश्लेषण, अनालिसिस करणं, कोणत्याही गोष्टीचं अनालिसिस करणे. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला जर तुम्हाला पाणी बचाव याच्या याच्याबद्दल सांगायचंय तर तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता, कोणती विश्लेषण मेथड म्हणजे तुम्ही तुमच्या घरच्या पाण्याचं नियोजन बद्दल नियोजनाबद्दल सांगा की तुमच्या घरामध्ये कशा कशाला आणि किती पाण्याचा वापर होतो आणि कशा पद्धतीने होतो आणि किती होतो, तो अतिरिक्त होतो का. तर अशा पद्धतीचं सहयोगात्मक शिक्षण म्हणजे सॉरी विश्लेषण अनालिसिस करणं म्हणजेच अशा पद्धतीने एखादी कन्सेप्ट असेल तर ती त्याला अनालिसिस करू द्यायची विद्यार्थ्याला, बरोबर आहे. त्याच्यासाठी त्याला फक्त मदत करायची आणि त्याच्यासाठी त्याला असं करायचं नाही की हे एका ही एखादी गोष्ट लक्षात ठेव, रिमेंबर हे शब्द स्मरण, रिमेंबर सांगितलं होतं इथं सुद्धा एकदा. तर असे शब्द जे आहेत तर ते कसे असतात, निगेटिव्ह असतात. म्हणजे बघा तुम्ही हे शब्द लिहून घ्या, तुम्ही तुम्हाला प्रत्येक प्रश्नामध्ये याचं हे शब्द दिसतील तुम्हाला, कारण की सीडीपीचा जो पेपर आहे तर त्याच्यामध्ये हेच शब्द तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसतील. तर बघा आता मी तुम्हाला दाखवणार पण आहे. आता माझा जुलैमध्ये झालेला हा पेपर आहे, हे बघा जुलैमध्ये झालेला हा पेपर आहे आणि याच्यामध्ये मला फर्स्ट ऑफ ऑल सीडीपीच आलं होतं माझ्या सेटमध्ये, C D P child development and pedagogy, तर सीडीपी आलं होतं. तर याच्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही आता कसं आहे, आता मी तुम्हाला प्रश्न सांगणार आहे. बघा आता बघा आता हा एक प्रश्न आहे. तर त्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय, विद्यार्थियों में समाय समालोचनात्मक चिंतन को विकसित करने के लिए शिक्षक को, आता शिक्षकाला काय करायला पाहिजे, समा समालोचनात्मक चिंतन को विकसित करने के लिए. बघा आता इथं ऑप्शन कसे आहेत आणि काय करायला पाहिजे शिक्षकांनी, केवल केवल ऐसे ही सवाल पूछने चाहिए जिनका एक ही सही उत्तर है. बघा आता केवल शब्द आला की हे चुकीचं समजायचं सेंटेन्स, केवल शब्द आला की चुकीचं. विद्यार्थियों को उनके संदेश और सवाल पूछने के लिए हतोत्साहित, बघा आता हे हतोत्साहित करणं हा पण निगेटिव्ह शब्द आहे, हतोत्साहित करणं हे सुद्धा निगेटिव्ह शब्द आहे, म्हणजे हा पण सेंटेन्स कटला, दोन झाले निगेटिव्ह. ऐसे सवाल देने चाहिए जिसमें निष्कर्ष और व्याख्याएं शामिल होय, निष्कर्ष और व्याख्याएं, तर निष्कर्ष आणि व्याख्या व्याख्या हे सुद्धा कसं आहे, पॉझिटिव्ह शब्द आहे. ऐसे सवालों से बचना चाहिए जिसमें विवेचन और विश्लेषण की आवश्यकता होती है, बचना चाहिए. बघा आता विश्लेषण, आता आपण इथे घेतले ना विश्लेषण अनालिसिस, तर विश्लेषण तर करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी, बरोबर आहे, ते पॉझिटिव्ह शब्द आहे. मग इथं काय म्हटले त्यांनी, विश्लेषण से बचना चाहिए, म्हणजे हे सुद्धा निगेटिव्ह वर्ड झाला. म्हणजे आपल्याला आन्सर चॉईस म्हणजे क्लिअर करायला किती सोपं झालं बघा. हा एकच सेंटेन्स जो आहे तिथं की जो सर्वाधिक पॉझिटिव्ह आहे. असे मी तुम्हाला खूप प्रश्न याच्यामध्ये ह्या सीडीपी मध्ये सांगणार आहे. आता बघा हे हा एक प्रश्न आहे अभिकथन आणि कारणाचा, आणि हे अभिकथन आणि कारणाचे प्रश्न तर कधीच सोडून द्यायचे नाही, कारण की ते प्रश्न फार सोपे असतात.
शिक्षक को विद्यार्थी के बीच बहस, चर्चा और सहयोग को प्रोत्साहित करना चाहिए. प्रोत्साहित करना चर्चा को, चर्चा आणि सहयोग, चर्चा आणि सहयोग. <clears throat> हे बघा इथं लिहिलं होतं ना, समूह चर्चा के लिए सहयोग, सहयोग करना, हे कसं झालं? पॉझिटिव्ह झालं, बरोबर आहे. ज्ञान उत्पादक एक निष्क्रिय प्रक्रिया है और सामूहिक गतिविधियों में संलग्नता अर्थपूर्ण अधिगम में बाधा डालती है. बघा आता हे काय म्हणाले, ज्ञान उत्पादन हे निष्क्रिय आहे आणि त्याच्यामध्ये बाधा डा-, म्हणजे बाधा येते, बरोबर आहे. तर मग हे सेंटेन्स कसं असेल? नक्कीच चुकीचं असेल, म्हणजे मग ए बरोबर आहे आणि आर चुकीचं आहे, तर हे त्याचं आन्सर होणार आहे. परंतु या प्रश्नाचे आन्सर बऱ्यापैकी कसे असतात माहितीये का, ज्यावेळेस तुम्हाला येणार नाही तर त्यावेळेस त्याचं पॉझिटिव्ह द्यायचं, म्हणजे ए आणि आर दोनों सही है और ए आर की सही व्याख्या करता है, ए की आर सही व्याख्या करता है, तर असं त्याचं आन्सर पॉझिटिव्हली द्यायचं कधी पण, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आणखीन एक आहे बघा प्रश्न, तुम्हाला सांगते मी, भरपूर प्रश्न आहेत सीडीपी मध्ये, सेम त्याच कन्सेप्टवर डिपेंड. हा एक प्रश्न आहे बघा. आप एक शिक्षक है जो अपने छात्र को परास-, परासंज्ञानात्मक कौशल्य विकसित करने में मदद करना चाहते हैं. निम्नलिखित में से कौन सी रण-, रणनीति इस प्रकार के चिंतन को बढ़ावा देने के लिए अधिक संभावना है? बघा आता प्रश्न समजला तुम्हाला, परासंज्ञात्मक कौशल्य विकसित करायला तुम्ही मदत करायला विद्यार्थ्यांना, बरोबर आहे. तर इ-, इ-, बघा आता सेंटेन्स, छात्रों को उनके प्रदर्शन पर गुणात्मक प्रतिपुष्टि के बजाय अंक देना. आता अंक देणं म्हणजे फक्त मार्क द्यायचं, हे कसं आहे, मार्क देणं, परीक्षा घेणं किंवा मार्क्स देणं हे चुकीचं आहे, म्हणजे हे निगेटिव्ह आहे, म्हणजे हा ऑप्शन कसा झाला, निगेटिव्ह झाला. त्याच्या, त्याच्यानंतर काय आहे, छात्र को अपने स्वयं के सीखने और सोचने की प्रक्रिया, प्रक्रिया पर विचार करने के लिए प्रोत्साहित करना. प्रोत्साहित करना म्हणजेच काय असतं, हे पॉझिटिव्ह झालं. याच्या खाली पण बघा आता, विद्यार्थी के सक्रिय कार्य, कार्य के लिए नोट्स प्रदान करना. आता नोट्स करणं हा एक मुख्य उद्देश असतो का, नाही, हा सुद्धा निगेटिव्ह पॉइंट झाला. गृह कार्य सौंपना और इसके लिए याद रखने, याद रखने और याद करने की आवश्यकता होती है. बघा आता याद रखना म्हणजे स्मरण, रटना, हे शब्द आले की ते काय झाले, निगेटिव्ह झाले. म्हणजे याच्यामध्ये एकच असं सेंटेन्स आहे हे, आणि हेच जास्त एक्सप्लेन केलेले तुम्ही बघू शकता. जे जास्त एक्सप्लेन केलेलं असतं आणि जास्त पॉझिटिव्ह असतं तर तेच त्याचा आन्सर असतं, बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं आपण सीडीपीचे भरपूर प्रश्न आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आणि जर हे प्रश्न तुम्हाला, आ, हा व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा की खरंच मॅडम हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात. आणि याच्यात आणखीन सुद्धा माझ्याकडे शब्द आहेत, आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मी याचा पार्ट टू सुद्धा घेऊन येईल, कारण की एका व्हिडिओमध्ये पण, अं, पाहण्यासाठी हे खूप मोठा व्हिडिओ होतो, मग त्यामुळं, अं, तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा की, अं, कसं, कसे वाटले तुम्हाला हे प्रश्न. हे, अं, व्हिडिओ थोडा जर आवडत असेल तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.